ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. हरिः ओम. श्रीमद्भगवद्गीता अध्याय चार, ज्ञानकर्म संन्यास योग, श्लोक चौदा. स्पष्टीकरण. मनरूपी जलाशयात पडलेल्या आपल्यातील प्रतिबिंबाच्या भ्रामक अस्थिरतेने आत्मतत्वाचे शुद्ध चैतन्य स्वरूप मुळीच विचलित होत नाही. आत्मपरिपूर्णतेच्या नेहमीच्या वैदिक साधनेचे हे नवीन अर्थबोधन आहे. ह्याला ह्यापूर्वीचा दाखला काय आहे? दाखला आहे काय? श्रवण कर. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. हे जाणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी कर्म केले, म्हणून पूर्वीच्या काळी त्यांनी केले तसे तूही कर्म कर. मी अकर्ता आहे व मला कर्माच्या फलाची आशा नाही असे परिपूर्ण आत्मस्वरूप जाणल्यावर कोणतीही इच्छा व अहंकाराचा वृथा अभिमान राहणार नाही. मागील अध्यायात प्रतिपादन केलेली व स्पष्ट केलेली कर्मयोगाची पद्धती प्राचीन काळी पुष्कळ बुद्धिमान साधकांनी अनुसरली होती असे भगवान श्रीकृष्ण सांगतात. सारांश. मागील अध्यायात सांगितलेला कर्मयोग हा काही नवीन नसून आत्मसाक्षात्काराचा प्रयत्न करणाऱ्या सर्व साधकांनी तो अवलंबिलेला होता. जर कर्मयोग अनुसारावयाचा असेल तर तुझा उपदेश म्हणून मी तो स्वीकारण्यास तयार आहे, पण प्राचीन लोकांनी तो अवलंबिला असे तू का सांगतोस? त्याला समग्र उत्तर द्यायचे म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आधी योग्य कर्म कोणते हे समजण्यास किती कठीण आहे ते श्रवण कर. किं कर्म किमकर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे अशुभात्. कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय याबद्दल जाणकार लोकसुद्धा भ्रमात पडतात. म्हणून मी तुला कर्म व अकर्म यांचे स्वरूप काय असते ते समजावून सांगतो व ते समजल्यावर संसाराच्या दुःखातून, जन्ममृत्यूच्या चक्रातून तू मुक्त होशील. आपल्याला हे चांगले माहीत आहे की कर्म म्हणजे बाहेरच्या जगातील विषयवस्तू संबंधीच्या संदर्भातील आपल्या कर्मेंद्रियांच्या क्रिया व अकर्म म्हणजे जाणीवपूर्वक सर्व क्रियांचा संपूर्ण विराम होय. कर्म व अकर्म यांची ही व्याख्या निःसंशय सर्वमान्य आहे आणि दैनंदिन जीवनापुरती ती निःसंशय स्वीकारार्ह आहे. परंतु तत्त्वज्ञानाच्या भूमिकेतून पाहता कर्म व अकर्म ह्या दोहोंचा अर्थ व स्वरूप वेगवेगळे आहेत. आत्मविकसनासाठी करावयाच्या साधनेच्या दृष्टीने कर्माचा विचार करता कर्माचे केवळ बाह्य स्वरूप पाहून त्याचे अवमूल्यन करावयाचे नसते, तर त्या कर्माच्या मागे असलेल्या सूक्ष्म व अव्यक्त हेतूचा विचार करणे जरूर असते. कर्म हे मुळात चांगले किंवा वाईट असत नाही. त्या कर्माच्या मागील हेतूवरून कर्माचा दर्जा ठरवावा लागतो. फळ खाण्याजोगे असणे हे त्याच्या केवळ सौंदर्यावरून ठरत नाही, तर त्यातील गर, रस, गुण ह्यांवरून ठरते. त्याचप्रमाणे जर कर्माचा हेतू क्षुद्र व दुष्ट असेल तर एखादे सत्कर्मसुद्धा घातकी दुष्कर्म ठरू शकेल. म्हणून असे म्हणतात की कर्म व अकर्म यांतील विवेक शोधून काढताना पूर्वीचे ऋषी गोंधळात पडत. कवयोऽप्यत्र मोहिताः. कवी हा शब्द अलीकडे मुख्यतः कविता करणाऱ्यास वापरतात, परंतु पूर्वी तो शब्द ऋषी किंवा उपनिषदांचे द्रष्टे यांच्या संदर्भात वापरत असत. उदात्त व अमर सत्याला जाणणारा व ते स्पष्ट करणारा आणि अशी अंतस्फूर्ती असणाऱ्याला कवी म्हणत. कर्म व अकर्म यांतील भेदाचा कठीण प्रश्न उलगडून सांगितल्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला योग्य कर्म कोणते व जे जाणले असता मनुष्य स्वतःला पापापासून वाचवू शकतो याचा उपदेश करण्याचे अभिवचन देत आहेत. हे सर्वांना माहीत आहे की कर्म म्हणजे इंद्रियांची हालचाल व अकर्म म्हणजे त्याचा अभाव, म्हणजेच अगदी स्तब्ध बसणे होय. असे आहे तर त्याच्या त्यांच्यासंबंधी शिकण्यासारखे काय आहे? कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. योग्य कर्माचे खरे स्वरूप समजून घेतले पाहिजे. तसेच निषिद्ध कर्माचे स्वरूप व अकर्म म्हणजे कर्म न करणे याचे स्वरूपही समजून घ्यावयास हवे, कारण कर्माची गती गहन आहे.
जीवन म्हणजेच कर्म. जेथे कर्म संपते तेथे मृत्यू आलाच. क्रियाशील जीवनातच आपली प्रगती किंवा अधोगती होऊ शकते. साठलेले पाण्याचे तळे खराब होते, त्यात लगेच कुजण्याची क्रिया सुरू होते. पण नदीचे वाहते पाणी नेहमीच ताजे, शुद्ध आणि स्वच्छ असते. जीवन हे चैतन्ययुक्त असल्यामुळे क्षणभरही त्याची क्रिया थांबत नाही. मनुष्य जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत निष्क्रिय राहणे शक्य नाही. कर्म हा जीवनाचा पाया आहे, म्हणून मनुष्याने सदैव कार्यरत असले पाहिजे. त्याच्या कर्माची व्याप्ती त्याच्या जीवनाचे मूल्यमापन करताना प्राचीन ऋषींनी विचारात घेतली असलीच पाहिजे. खालील तक्त्यावरून कर्माचे वर्गीकरण स्पष्ट होईल. जीवन, कर्म, अकर्म, कर्म, विहित कर्म, विकर्म, निषिद्ध कर्म. नित्य दैनंदिन कर्म, नैमित्तिक विशेष प्रसंगानुसार कर्म, काम्य कामना प्रेरित कर्म. आपल्या जीवनातील काही काळ कर्माचा तर काही काळ अकर्माचा असतो. अकर्मामुळे ना प्रगतीची शक्यता असते ना अधोगतीची. गाढ निद्रा किंवा पूर्णपणे अस्तित्वाचा विराम ही जीवनातील कधी कधी येणारी मध्यंतरे होत. त्या दरम्यान व्यक्तीच्या उत्क्रांतीत चांगला किंवा वाईट काहीच परिणाम होत नाही. मनुष्याची घडण कर्माचा काळ करतो. हा सृजनतेचा काळ आपण कोणत्या प्रकारचे काम हाती घेतो यावर अवलंबून असतो. प्राचीन ऋषींच्या म्हणण्याप्रमाणे कर्माचे दोन प्रकार आहेत, विधायक किंवा विघातक. व्यक्तीस उत्क्रांतीकडे नेणारे जे कर्म त्याला या ठिकाणी कर्म असे म्हटले आहे. शास्त्रांनी जी कर्मे निषिद्ध मानली आहेत ती कर्मे विघातक होत, कारण अशी कर्मे मानवाला अधोगतीस नेतात. अशा कर्मांना आपल्या धर्मग्रंथात विकर्म असे म्हटले आहे. विधायक कर्मे तीन प्रकारची असतात. ती म्हणजे नित्य म्हणजे नेहमी करावयाची कर्तव्य कर्मे, नैमित्तिक म्हणजे विशेष प्रसंगी करावयाची कर्तव्य कर्मे आणि काम्य म्हणजे काही हेतूसाठी केलेली व अपेक्षित फळ मिळवण्यासाठी स्वतःच ठरवलेली कर्मे. भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी प्राचीन वैदिक तत्त्वज्ञानावर आधारलेला आत्मोद्धाराचा संपूर्ण सिद्धांत सांगत आहेत. ते म्हणतात, अखंड कर्म मालिकेला जीवन हे नाव आहे. ही सर्व कर्मे कर्म व विकर्म या दोन गटात विभागतात. भगवान श्रीकृष्णांचा अर्जुनाला असा संदेश आहे की विकर्म म्हणजे निषिद्ध कर्म टाळावे व कर्म म्हणजे विधायक व सृजनशील विहित असे आत्मोद्धाराचेच कार्य करावे. ह्या शास्त्रीय विवेचनात भगवान श्रीकृष्णांनी अकर्म म्हणजे काही काम न करणे, त्याज्य मानले आहे. काही भाष्यकारांच्या मते अकर्म म्हणजे कर्मराहित्याची स्थिती, आत्मस्थिती. आधी म्हटल्याप्रमाणे भगवंत अकर्ता आहेत. पुढील श्लोकात अध्याय चार ते अठरा म्हटल्याप्रमाणे अकर्म या संज्ञेच्या संदर्भात अकर्ता ही संज्ञा अधिक समर्पक वाटते. आम्ही अकर्म याचा अर्थ शांती व आनंददायी सात्विक स्थिती असा घेतो. या ठिकाणी म्हटले आहे की जो आपल्या स्वतःच्या ऐहिक उन्नतीसाठी व आध्यात्मिक उद्धारासाठी जागरूकतेने प्रयत्नशील आहे त्या खऱ्या साधकाने जीवन हे कर्ममय आहे असे मानून जीवनाची तीन प्रकारची विभागणी समजून घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे स्पष्ट व वेगवेगळ्या विभागांची सुंदर व्याख्या केल्यानंतर सुद्धा भगवान श्रीकृष्ण मान्य करतात की सर्वसामान्य माणसाला कर्माकर्मातील भेद समजणे आणि अचूकपणे सर्व कर्मांचे तीन प्रकारात वर्गीकरण करणे तितके सोपे नाही. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, कर्माची गती समजणे कठीण आहे. गहना कर्मणो गतिः. ह्या विधानात अप्रत्यक्षपणे असे सुचवले आहे की कर्माचे मूल्यांकन त्याच्या दर्शनी स्वरूपावरून न ठरवता त्या कर्माच्या मागील हेतूंचा विचार करूनच केले पाहिजे. एखाद्याचा हेतू किंवा वासना शुद्ध व विधायक असेल तर त्याचे कर्मही उदात्त व पुण्यात्मक होते. अशा प्रकारे कर्माचे स्वरूप ठरवताना व्यक्तीचा भाव महत्त्वपूर्ण आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी कर्माची गती गहन आहे असे जे म्हटले आहे ते योग्यच आहे. कर्म व अकर्म ह्याच्याबद्दल काय समजून घ्यायचे आहे त्याचे उत्तर पुढीलप्रमाणे. कर्मण्य कर्म यः पश्येत अकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्न कर्मकृत. जे कर्मातील अकर्म आणि अकर्मातील कर्म ओळखतो, जो जो कर्मातील अकर्म आणि अकर्मातील कर्म ओळखतो तो सर्व मनुष्यात बुद्धिमान समजावा, तोच खरा योगी व सर्व कर्मांचा कर्ता होय असे समजावे. वेदांतामध्ये सांगितल्याप्रमाणे योग्य प्रकारे कर्म करून मनुष्य जेव्हा बराच काळ जगतो तेव्हा शंका उत्पन्न होते की तो पूर्णावस्थेला पोहोचला असे केव्हा समजावे. प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या साधकांच्या बुद्धीमध्ये असा प्रश्न निश्चितपणे येणार. भगवान श्रीकृष्ण या श्लोकात सर्व कर्मांच्या पूर्तीचे उदात्त ध्येय काय आहे हे निर्देशित करत आहेत. आपण पाहिलेच आहे की कर्म म्हणजे आपल्या बुद्धीतील ज्ञात किंवा अज्ञात अशा वासनांची बाह्यजगात होणारी अभिव्यक्ती. पूर्णपणे कर्मांपासून मुक्त होणे म्हणजे वासना मुक वासनांपासून मुक्त होणे होय किंवा ईश्वरावस्था प्राप्त करणे होय.
परंतु ह्या ठिकाणी जे ध्येय म्हणून सांगितले आहे ती अनंत परिपूर्णतेची अवस्था नव्हे, तर ती स्थिती म्हणजे मोक्षप्राप्तीच्या ध्येयाच्या मार्गावरील ते एक महत्त्वाचे स्था स्थानक आहे. खऱ्या व दक्ष साधकाला असे आढळून येईल की शरीर कर्म करीत नसतानाही मनाच्या व बुद्धीच्या क्रिया चालूच राहतात आणि त्याला हेही समजून येईल की शरीर अतिशय येईल की कधीच शरीर अतिशय क्रियाशील असतानाही तो त्याचा साक्षी आत. हेच अकर्मावस्थेत रमणे आहे. ही अकर्मावस्थेची परमोच्च सात्विक स्थिती. अशा साधकाने बहुतांशी समतोल साधलेला असतो, जो यशस्वी जीवनासाठी आवश्यक असतो. योग्य रीतीने कर्म केल्याने मनुष्य पूर्णत्वास पोहोचतो असे सामान्यतः समजतात. तसे येथे सांगितलेले नाही. केवळ कर्माने मोक्ष अशक्य आहे. कर्म हे आपल्या वासनेचे फळ असते. कर्मापासूनच वस्तूंची उत्पत्ती होते आणि कर्मफल स्वभावतःच शांत असते. कर्मामुळे जी ईश्वर प्राप्ती होते असे वाटते ती खरी प्राप्ती नसून रविवारी मिळणारी व सोमवारी सोमवारी सकाळी नाहीशा होणाऱ्या सुट्टीसारखी असते. श्री शंकराचार्य व इतर महान आचार्य हे सतत सांगत आले आहेत की भक्तियुक्त अंतःकरणाने व पूर्ण समर्पण भावनेने एखादे चांगले काम केल्यास साधकाच्या अंतःकरणात पूर्ण विरक्ती निर्माण होते. मग जे जे काही त्याच्या अंतरंगात व बाहेर घडत असेल त्याचा तो जणू काही निरपेक्ष साक्षी असतो. जेव्हा अशा प्रकारे तो अनासक्त होतो आणि आपल्या कर्माकडे जगातील सभोवतालच्या कर्मांचा एक भाग म्हणून पाहतो, तेव्हा तो साधक ध्यान साधनेला आवश्यक असलेला मनाचा समतोल मिळवतो. एखादा मनुष्य केवळ स्तब्ध आहे म्हणून तो अकर्मी आहे असा आपण निष्कर्ष काढू शकत नाही. शरीराच्या स्तरावरील अकर्म हे काही मनुष्याला आळशी म्हणण्याचे गमक नाही. उलट सर्वांचा असा अनुभव आहे की आपण जेव्हा सृजनशील विचार करीत असतो तेव्हा आपण शरीराने नेहमीच शांत व निष्क्रिय असतो. म्हणून ज्यावेळी धावपळीने मार्गक्रमण करणारा मनुष्य शरीराने निष्क्रिय असणाऱ्या एखाद्या माणसाला आळशी म्हणतो, त्यावेळी त्या माणसाच्या अंतर्यामी तीव्र क्रिया चालू असतात की असतात असे आपल्याला आढळेल. वटवृक्षाखाली बसलेला शांत बुद्ध, वटवृक्षाखाली शांत बसलेला बुद्ध, चित्रफलकाशी असलेला चित्रकार, वाद्य घेतलेला वादक किंवा टेबलाशी असलेला लेखक इत्यादी सर्व आपापले काम करत असताना मधूनमधून स्तब्ध होतात आणि त्यातून त्यांची कला किंवा साहित्य साकार होते. अशा प्रकारचे शारीरिक स्तब्धतेचे क्षण ही निष्क्रियता नसते, तर मन व बुद्धी यांचे कार्य फार जलद गतीने होत असतानाची ती आवश्यक शांतता व स्तब्धता असते. अंतर्मुख होण्याची क्षमता असलेल्यांकडून परिपूर्ण स्तब्धावस्थेत उत्कृष्ट कर्म घडत असते. शिवाय कुशाग्र तत्वचिंतक मन बाह्य जगामध्ये प्रत्यक्ष कामात गुंतलेले असताना पूर्णपणे अलिप्त राहू शकते व आपल्या क्षेत्रात कार्यही करू शकते. मी ही वाक्य लिहित असताना माझा काही भाग माझ्यापासून जणू अलिप्त होतो आणि खनिज द्रव्यांनी बनलेली माझ्या हाताची बोटे योग्य त्या तिरकसपणे लेखणी हातात धरून कागदावर फिरवून शब्द योग्य रीतीने लिहितात हे मी पाहत असतो. हे जसे घडते तसेच सर्व क्रियांमध्ये आपल्या स्वतःच्या कर्मांकडे विवेकशीलतेने पाहण्याची शक्ती म्हणजेच दिलेल्या क्षेत्रात समाजातील इतर व्यक्तींबरोबर किंवा स्वातं स्वतंत्रपणे काम करताना स्वतःच स्वतःचे निरीक्षण करण्याची शक्ती आपल्यामध्ये असतेच. आणि जे असे अलग राहून निरीक्षण करू शकतात त्यांच्या लक्षात येईल की आपण सर्व कर्मे करीत असूनही आपल्यातील साक्षी द्रष्टा जो कर्मे पाहतो तो पूर्णपणे क्रियाविहीन अकर्मी असतो. रेल्वेगाडी धावते पण त्यातील वाफ स्थिर असते. विजेचा पंखा फिरतो पण वीज फिरत नाही. जळण जळते पण अग्नी जळत नाही. आपले शरीर, मन, बुद्धी कार्यरत असतात, परंतु आपल्यातील आत्मतत्व स्थिर असते. अशा रीतीने जो मनुष्य आपल्या जीवनातील कर्मापासून सतत अलिप्त राहून आपल्या अकर्मातील कर्म पाहू शकतो, तसेच आपल्या पूर्ण कर्मशीलतेत अकर्मी पाहतो, त्याला साक्षात्कारी न म्हणता विद्वान, पूर्ण विकसित मानव, बुद्धिमान असे म्हटले आहे. मानवांतील तोच बुद्धिमान होय आणि खचितच तोच आत्मयुक्त आत्मस्वरूपाच्या अगदी जवळ गेलेला होय. थोडक्यात, इच्छारहित बुद्धीने केलेले कर्मे केलेली कर्मे जेव्हा समर्पण भावनेने केली जातात तेव्हा ती आपली अंतःकरण शुद्धी करतात व त्यामुळे आपल्या बुद्धीला कुशाग्रता येते. अशा प्रकारे शुद्ध झालेल्या बुद्धीतून आपणामध्ये जणू काही एक नवीन शक्ती निर्माण होते. जीवनाच्या रंगमंचावर स्वतःला एक भूमिका करणारा असे समजण्याचे सामर्थ्य असणे ही एक दिव्य व उदात्त शक्ती असते. ती शक्ती आपल्या जीवनातील सतत बदलणाऱ्या घटनांमधील स्वार्थी पूर्वमग्नतेपासून आपणास मुक्त करते. कर्मामध्ये अकर्म पाहणे आणि अकर्मामध्ये कर्म पाहणे ह्याची महती पुढील श्लोकात वर्णिली आहे. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. ज्यांची कामनारहित व संकल्परहित कर्मे ज्ञानाग्नीने जळून गेलेली आहेत त्यांना ज्ञानी लोक पंडित असे म्हणतात. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः, संकल्प न करता व फलासक्ती न ठेवता जे लोक कार्य करतात त्यांना ज्ञानी पुरुष संत असे म्हणतात. कर्माचा संकल्प करणे म्हणजे आपल्या कर्मस्वातंत्र्याला बेडी घालण्यासारखे आहे. सर्व प्रकारच्या कर्मसंकल्पांनी आपण परिस्थितीला म्हणजे आपल्या कर्मस्वातंत्र्याला बेडी घालण्यासारखेच आहे. सर्व प्रकारच्या संक कर्मसंकल्पांनी आपण परिस्थितीला इच्छांच्या साच्यात बंदिस्त करत असतो. नैसर्गिक परिस्थितीला विशिष्ट विचारांच्या साच्यात बसविल्याने आपण आपल्या शक्तीचा अपवय अपव्यय करत असतो व समस्यांशी व्यर्थपणे झगडत असतो. अशा प्रकारच्या कार्यपद्धतीमुळे कर्म करणाऱ्यामधील स्फूर्ती व आनंद यांचा ऱ्हास होतो. कर्मफलाशेने.
जय श्रीराम जय रघुराम, जानकी जीवन सुंदर राम. देवगणार्चित जय श्रीराम.